गाजर हे आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? गाजराचा ज्यूस आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. तो नैसर्गिक पोषणाचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. वजन कमी करण्यासाठी तो एक महत्त्वाचा उपाय मानला जातो, कारण गाजरामध्ये कमी कॅलरीज असतात पण भरपूर फायबर आणि पोषक तत्व असतात. वजन कमी करताना शरीराला आवश्यक पोषण मिळायला पाहिजे आणि गाजर हा या दृष्टिकोनातून सर्वोत्तम पर्याय आहे. गाजराच्या ज्यूसमध्ये जीवनसत्व ए, सी, के, बी एट, लोह, झिंक आणि बरेच पोषण घटक असतात जे शरीरात एकूण आरोग्य सुधरवतात. हा ज्यूस त्वचेसाठी खूप उपयुक्त आहे. गाजरात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असल्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो, चेहऱ्यावरील मुरळ आणि डाग कमी होतात. तसेच डोळ्यासाठी गाजर हे चांगले असते. गाजराचा ज्यूस शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी हिमोग्लोबिनची पातळी वाढवतो. एनिमियाचा त्रास असलेल्या लोकांसाठी गाजराचा ज्यूस हा अमृत समान आहे. याच्या नियमित सेवनाने शरीरात नवीन रक्त तयार होते. यातील फायबरमुळे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो आणि शरीर स्वच्छ राहण्यास मदत होते. याशिवाय गाजराच्या ज्यूसमध्ये असलेल्या बीटा कॅरोटीनमुळे मानसिक आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. हा घटक तणाव कमी करतो आणि नैराश्यापासून आराम देतो. कफसारख्या समस्यांवरही गाजराचा ज्यूस हा उपयुक्त ठरतो. विशेषतः यात साखर आणि काळी मिरी घालून प्यायल्यास हा त्रास कमी होतो. त्यामुळे गाजराचा ज्यूस रोजच्या आहारात समाविष्ट केल्यास वजन कमी होण्यासोबतच आरोग्य सुधारण्यासाठीही मोठी मदत मिळते. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या रोजच्या आहारात गाजराचा समाविष्ट करा. आणि माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व.